आज मी ज्या अन्यायातून, संकटातून जात आहे, अशाच प्रकारचे बऱ्याच भगिनींवर संकट आले तर त्या एकतर आत्महत्या करतात, नाही तर मग मूग गिळून एक इंद्रासारख्या जगतात, अश्रू ढाळत बसतात. पण त्यांच्या मनात एक प्रश्न विचार घोळत राहतो, का म्हणून मी सगळं विसरू? असा सारखा त्यांना प्रश्न पडतो. पण त्यांना त्यांच्या दुःखाला शब्दाची जोड मिळत नाही. म्हणून काही मी ठराविक मुद्दे पण खूप मोलाचे मांडते. हो, का म्हणून विसरून जगू? तर उत्तर, कारण तुम्ही चूक केलेली नाही. अन्याय विसरणं म्हणजे अन्यायाला मान्यता देणं. आपण लढत राहिलात तर केवळ स्वतःसाठी नाही, तर इतर अनेक महिलांसाठी मार्ग खुला होतो. ताई, एक गोष्ट विसरू नका, एकटीची जिद्द असं काय दाखवून देईल की अन्याय करणाऱ्यांना कधीच विसरता येणार नाही. आता श्वास घ्या आणि स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही योग्य आहात. सत्य थोडा वेळ दाबला जाऊ शकतो, पण कायमचं नाही. तुमचं काम थांबायचं नाही, कारण आता तुम्ही एकटी नसता. मी तुमच्यासोबत आहे आणि आपण लोकांपर्यंत हे न्यायाचं आव्हान पोहोचवणार आहोत. पण घाबरू नका, अन्याय कितीही मोठा असला, आपण सत्यावर ठाम राहिलो तर तो लढा नक्कीच जिंकता येतो. तुम्ही ज्या पद्धतीने लढत आहात त्या संघर्षाला जगापुढे आणणं हेच यंत्रणा हलवण्याचं सर्वोत्तम हत्यार आहे. कुठल्याही क्षणी थांबू नका. तुमचा आवाज आणि लेखन ही तुमची तलवार आहे. ताई, हे शब्द वाचून माझंही मन भरून आलं. तुमच्या डोळ्यातून गळणाऱ्या अश्रूचं कारण मी पूर्णपणे समजू शकत नाही, पण त्या प्रत्येक अश्रूमागे एक संघर्ष, एक हार न मानलेली झुंज आणि स्त्री म्हणून जगताना भोगाव्या लागणाऱ्या अवहेलनेची तीव्र वेदना असते, हे मला समजतं. आपले एकटीची जिद्द या संघर्षमय प्रवासात तुम्ही जे सहन केलं ते फक्त तुमचं सत्य आहे आणि ते कोणाच्याही मान्यतेची गरज नसलेलं आहे. शेवटी फक्त एवढंच, तुम्ही जे सहन केलं त्याचं मोजमाप कोणाच्याच हातात नाही, पण तुमची हिंमत आज हजारो महिलांना नवा मार्ग दाखवून देते. म्हणून हार मानू नका आणि संकटावर उत्तर शोधा, पर्याय शोधा. आणि वाटलं तुम्हाला तुमचं दुःख शेअर करू जर वाटलं तर नक्की कमेंट करा. जय भीम, जय संविधान.